विधानसभा असेल, विधान परिषद असेल, ह्या विरोधी पक्षनेते जे आहेत हे घटनात्मक पद आहे, हे संविधानिक पद आहे, त्या पदाला घटनात्मक दर्जा आहे, उपमुख्यमंत्री पदाला नाही. ते फक्त शोभेचं आणि शोचं पद आहे. 10% आमदार असले पाहिजेत अशी कुठेही तरतूद नाही आणि तशा प्रकारचं लेखी पत्र मी सचिवांना देऊन त्यांच्याकडून उत्तर देखील घेतलेलं आहे की 10% सदस्य संख्येची अट कुठेही नाही. उदय सामंतांनी माझ्याबद्दल जर अशा पद्धतीचं एक सहानुभूती म्हणा किंवा आदराची भावना व्यक्त केली असेल तर मी आक्रमक आहे म्हणून मला देत नाहीत विरोधी पक्षनेतेपद, अशा पद्धतीचे ते संकेत देतात. याच्यामध्ये निश्चितपणे माझा सन्मान आहे, माझा गौरव आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं सत्ताधारी पक्षाकडं संख्याबळ असताना ते मला घाबरतात, हा माझा सन्मान आहे.
साहेब, विरोधी पक्ष नेता पदावरून टोलवा टोलवी पाहायला मिळते. मुख्यमंत्री म्हणतात की तो सभापती आणि विधानसभा अध्यक्षांचा निर्णय आहे.
असं आहे की या विषयावर मी अनेक वेळा बोललो, तरी देखील मुख्यमंत्री यांनी जे काल विधान केलं ते मी बघितलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी त्याच्यावर दिलेलं लंबचौडं भाषण तेही मी ऐकलं. परंतु मला एवढंच फक्त सांगायचं आहे की राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना की आपल्या विधिमंडळाचे जे सचिव आहेत, मुख्य सचिव जे आहेत, त्या सचिवांनी या संदर्भामध्ये मला दिलेलं जे पत्र, लेखी पत्र आहे, त्या पत्राचं कधीतरी त्यांनी वाचन करण्याचा त्रास घ्यावा. एकूण सदस्य संख्येच्या 10% सदस्य असले पाहिजेत असं सातत्यानं खोटं सांगून खोटं सांगून आणि तुम्ही देखील त्यांचं खोटं दाखवून दाखवून अशा पद्धतीचं एक चित्र महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहात की आमच्याकडे 288 पैकी 29 आमदार कुठल्याही एका पक्षाचे नाहीत म्हणून ते आम्हाला विरोधी पक्षनेतेपद देत नाही आहेत. परंतु माझं त्यांना आव्हान आहे की घटनेमधली तरतूद तुम्ही मला दाखवा की अशा पद्धतीनं 10% आमदार असणं गरजेचं आहे. विधिमंडळ अधिनियमामध्ये मला ही तरतूद दाखवा, कायद्यामध्ये मला ही तरतूद दाखवा, कुठल्याही प्रकारचा एखादा निर्णय मला दाखवा की अशा पद्धतीचे 10% आमदार असले पाहिजेत, अशी कुठेही तरतूद नाही. आणि तशा प्रकारचं लेखी पत्र मी सचिवांना देऊन त्यांच्याकडून उत्तर देखील घेतलेलं आहे की 10% सदस्य संख्येची अट कुठेही नाही. परंतु हे मुख्यमंत्र्यांना माहीत नसेल का? तर नक्की माहिती असेल, परंतु देताना मात्र 10% अट आणि घेताना ती अट विसरायची ही यांची प्रवृत्ती आहे.
पण सातत्यानं सभापती पण असं म्हणतायत की योग्य वेळ आल्यावर निर्णय देऊ. आता योग्य वेळ कधीची वाटते तुम्हाला?
असं आहे की शेवटी गेल्या 2022 पासून या विधिमंडळाचे धिंडवडे काय निघतायत ते आपण बघितलेले आहात. हे ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार पडलं तेव्हापासूनचा जर इतिहास आपण बघितला तर उपसभापतींना आमदारांनी केलेली बंडखोरी किंवा पक्षांतर्गत बंदीविरोधी कायद्यावर त्या ठिकाणी कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार नाही आणि विधानसभेच्या अध्यक्षांची निवड करण्याचा अधिकार दिला आणि त्यावेळेपासून या विधिमंडळाच्या नियमांचं, कायद्याचं, प्रथेचं, परंपरेचं कसं वाटोळं लागलेलं आहे याची अनेक उदाहरणं मी सांगू शकेन. त्यामुळं सातत्यानं खोटं बोल पण रेटून बोल हा कारभार गेले अनेक दिवस सुरूच आहे.
uday samant असं म्हणतात bhaskar jadhav आक्रमक नेते आहेत, पण त्यांना विरोधी पक्ष नेतेपद देतील असं मला वाटत.
ठीक आहे, उदय सामंतांनी माझ्याबद्दल जर अशा पद्धतीचं एक सहानुभूती म्हणा किंवा आदराची भावना व्यक्त केली असेल तर मी आक्रमक आहे म्हणून मला देत नाहीत विरोधी पक्ष नेतेपद, अशा पद्धतीचे ते संकेत देतात. याच्यामध्ये निश्चितपणे माझा सन्मान आहे, माझा गौरव आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं सत्ताधारी पक्षाकडं संख्याबळ असताना ते मला घाबरतात, हा माझा सन्मान आहे.
शक्ती
राष्ट्रवादीची काल सही नव्हती, विरोधी पक्षाकडून जे पत्र गेलं होतं असा मुद्दा मुख्यमंत्र्यांनी काढला. काही त्यांचा वेगळा निर्णय चालू असेल आम्हाला माहिती नसं सुद्धा ते म्हणतात.
ठीक आहे, राजकारणातला एखाद दुसरा चिमटा काढण्याचं काम मुख्यमंत्री करत असतात, ते करतात, आम्ही देखील करतो. परंतु राष्ट्रवादीचे गटनेते काल हजर नव्हते म्हणून आम्ही त्यांची सही केली नाही, कारण कॅमेऱ्यामध्ये आता सगळं दिसतं. उद्या त्याच मुख्यमंत्र्यांनी त्यातली ही चूक काढली असती की कुठेही गटनेते दिसत नाही आणि त्यांची सही कशी, म्हणून आम्ही सत्याचा आलाप होऊ देत नाही. आम्ही खरं ते समोर ठेवतो, बाकीचे लोक खरं लपवतात.
आठवण करून देणार आहात तुम्ही पुन्हा एकदा अध्यक्षांना, कारण काँग्रेसचं शिष्टमंडळ आज पुन्हा एकदा सभापतींकडे जात आहे परिषदेसाठीचे, तर तुम्ही सुद्धा विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदाची
परिषदेसाठी ते पत्र देणार असल्याचे कळत. सतेज पाटलांचं
आम्ही जे आता बोलतोय ते केवळ विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदाकरता बोलत नाहीये, तर विधान परिषद आणि विधानसभा दोन्ही सभागृहाच्या विरोधी पक्ष नेतेपदाची निवड त्यांनी करावी आणि लोकशाहीची त्यांनी इब्रत राखावी, लोकशाहीचा मान सन्मान करावा, अशा पद्धतीचा आमचा आग्रह दोन्ही सभागृहाकरता राहणार आहे, एकाच सभागृहाकरता नाही.
स्मरणपत्र
महाविकास आघाडीतलं
सर, काही वृत्तवाहिन्यांवर अशी
देणार आहात,
उपमुख्यमंत्री
बातमी चालली आहे की
स्मरणपत्र देणार आहात का?
पद हे घटनाबाह्य नव्हतं का असं?
तुमच्या नावात बदल करून विरोधी पक्ष नेतेपदासाठी आता aditya thackeray यांचं नावची चर्चा सुरू आहे, काय तथ्य याच्यामध्ये?
मला वाटतं मी अशी बातमी कुठलीही बघितलेली नाही, वाचलेली नाही, ऐकलेली नाही.
महाविकास आघाडीतील उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य नव्हतं का असा सवाल उपस्थित करण्यात आला, कारण uddhav thackeray म्हणत होते की विरोधी पक्ष देता येत नाहीये.
उद्धव साहेब बोलले ते 100% बरोबर आहे. उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद नाही. उपमुख्यमंत्री पदाला विशेष कोणताही दर्जा नाही, विशेष कोणतेही अधिकार नाहीत, ती राजकीय सोय आहे. परंतु विधानसभा असेल, विधान परिषद असेल, ह्या विरोधी पक्षनेते जे आहेत हे घटनात्मक पद आहे, हे संविधानिक पद आहे, त्या पदाला घटनात्मक दर्जा आहे, उपमुख्यमंत्री पदाला नाही. ते फक्त शोभेचं आणि शोचं पद आहे.
तुमच्या काळात शक्ती कायदा हा केंद्राकडे पाठवण्यात आला होता, तो नामंजूर झाला, काल मुख्यमंत्र्यांनी त्यावर स्पष्टीकरण.
नामंजूर होऊन आलंय.
महिलांबद्दल कुठल्याही प्रकारचा या सरकारच्या मनामध्ये आदरभाव नाही. त्यांच्या सुरक्षेबद्दल, त्यांच्या हक्कांबद्दल या सरकारमध्ये कुठल्याही प्रकारची जागरूकता नसल्यामुळेच तो शक्ती कायदा परत आला.
सर, सर सर एक पुणे प्रकरणामध्ये
सर, एक नंदुरबारचा मुद्दा आहे नंदुरबारचा असा मुद्दा आहे की तिथे महिलांची डिलिव्हरी जी आहे ती आजही ब्लेडून केली जाते. आरोग्य खात्याकडून 700 कोटीहून जास्त निधी आतापर्यंत खर्च करण्यात आलेला आहे, तरी देखील ही परिस्थिती.
असं आहे की लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, सरकारी तिजोरीतले दिले की त्या लाडक्या बहिणीवर कुठलाही अत्याचार झाला, त्यांच्यावर कुठलेही उपचार झाले नाहीत, त्याला नाळ म्हणतात, नाळ ती ब्लेडनी कापली जाते असं तुम्ही म्हणता. असं जर असेल तर हे सरकार, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फक्त 1500 रुपयामध्ये आम्ही मतं विकत घेतली म्हणजेच सर्व झालं अशा एका भावनेमध्ये आणि अहंकारामध्ये वावरते. धन्यवाद.
सर, एक शेवटचा प्रश्न घेतो. पुणे नाव आहे म्हणून कारवाई होत नाहीये, सर्वसामान्य माणूस असं त्याला लगेच अटक झाली असतं असं अंजली दमानिया म्हणतायत. काय वाटतं याच नावामुळेच त्यांची अटक झाली नाही का?
असं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. सर्वसाधारणपणे यापूर्वीचं सभागृहातलं किंवा मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट किंवा गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट जर तुम्ही बघितलं तर तर सर्वसाधारणपणे राज्याचे प्रमुख किंवा गृहमंत्री त्याच्या संदर्भात भाष्य करत नसत. पहिल्यांदा चौकशी होऊ द्यायची आणि मुख्यमंत्र्यांनी एखादं भाष्य केलं तर त्याचा चौकशीवर विपरीत परिणाम होतो आणि म्हणून मुख्यमंत्री किंवा जबाबदार मंत्र्यांनी त्या संदर्भात भाष्य करू नये अशा प्रकारचा संकेत आहेत. परंतु आपले मुख्यमंत्री ज्यांना ज्यांना वाचवायचं असेल त्यांना अगोदरच क्लीन चिट देऊन टाकतात. न्यायालयाचं काम अगोदरच मुख्यमंत्री करतात आणि म्हणून मुख्यमंत्री आहेत त्यामुळं काहीही करा ही भावना बळावलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.